आणि त्यांचं पण म्हणणं असतं नातू पाहिजे. हा बघा, तुम्ही पण एक स्त्री आहे, विचार करायचा. माझा व्हिडिओ तुम्हाला वाईट वाटत असेल. तू किती पागल हो गई संगी, देखो संगी. किती प्रेम करणारे भेटलेत, किती प्रेम करतात, किती समजवतात. जयू, हा मला तुझी गरजच नाही, आता माझी तुला गरजच नाही एवढी तुला. हे बघा, हे बघा, बापरे देवा, पप्पा दादाचा ड्रेस आज स्वतः घालून आली बाहेरनं. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. चला, नवीनशी सुरुवात नवीनच्या नवीन घरामध्ये करते. तर आताशी बघा, गायू राणीचा अभ्यास चाललेला आहे. तो मी साफसफाई करून, बेड ठीक करून ती ठेवून आलेली, ती पाडून आली बघा. ही माझी मैत्रीण बघा, बहीण आहे माझी. तुम्ही सांगितलंय कमेंटमध्ये, कुणी नावं ओळखली नाही, पण चला आता सुरुवात करते मी. आणि थोडीशी चालू आहे गडबड ही बघा. गायो, चलो, मैं जा रही हूँ बाहर अभी, ठीक आहे. तर स्टँड घेते. झाडू वगैरे चाललेले आहेत. हे बघा, झाडू वगैरे. काय मला वाटलं सुसू करते का काय बेडवर. ही आपल्याला साफसफाई मला करायची आहे आज. झाडू लागलेलं किचनमध्ये. चला, झाडू लावत लावतच आता हे सगळे गेलेले आहेत ड्युटीला आणि म्हणजे जावई बापू ड्युटीला गेलेत. हे जावई बापूने आलू साफ करून इथं ठेवलेलं आहे बरं का किचनवर, पाणी म्हणजे नितरायसाठी. तर ही भांडी पडलेली आहेत आपली. किचन जयूचं असं पडलेलं आहे, कारण जयूची तब्येत ठीक नाही, असं पडलेलं आहे. तर जयूच्या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. काय सुद्धा अजून आपण सामान लावलेलं नाही किचनमध्ये, कारण का पेंट करायचं आहे. आली नाहीत माणसं, 4-5 दिवस झाले, अजून सामान नाही वाटतं त्यांच्यापाशी, त्यामुळे नाही आलेले. ही बनवलेली आहे बटाट्याची भाजी मी. जावई बापू बटाटे कापून सकाळी दिलेले, कोथिंबीर कापली त्यांनी, टमॅटो कापला, सगळं कापून मला दिल्यानंतर मी भाजी बनवली, कारण हाताने येत नव्हतं. आता हात माझा थोडं ठीक आहे. हा पूर्ण माझी पाचवी बोटे तुम्हाला माहीतच आहे, सांगितलेलंच आहे. तर सुजलेली पण सकाळी आणि जिथं लागलेलं आहे ना, तुम्हाला माहीत आहे, थंडीच्या दिवसात ती असं हातच टच करून देत नाही. मग आतापर्यंत मी हिटरपाशीच होते. आणि हा थोडा चहा आहे, गरम करून घेते इंडक्शनवरच. हे रात्रीचं पीठ आहे. ही पीठ काल रात्रीचं नाही, काल 2 दिवस मी जेवली नाही, 2 दिवस कामं चालू आहे लगातार. आणि सगळं सेट होईल ना जयूचं, तेव्हा कुठं पण घासते. बाकीचं का नाही, अशीच घासले, पेपर वगैरे काय नाही. आता पेंट झाल्यावर परत मला घासावं लागणार, त्यासाठी ही असं असंच ठेवते. ही काय असं जे काढलेलं आहे आपण, म्हणजे ही जसं घावलं तर एक काढलंय, बाकीच्या पॅकिंगवरच आहे. जेवढं आहे त्याच्यावर चालवायचं चाललंय आपलं. आणि चहा याला या प्याला. आता थोडंसं ना हे करते, दूध ठेवते गरम करायला. हळूहळू हळू दूध पण गरम होईल. किसर्या तर या ही ठेवते ह्याच्यावर झाकून भाजीवर. चहा एकदम थोडासाच आहे, मग अशीच पेलेली तोच राहिलेला, म्हणून आता उठला. आलाय आलाय गुंडराज आलाय माझा. भांडी पण घासायची आहेत, चायपत्ती टाकून देते. हा हाय ना, त्यातच पीठ टाकते आणि थोडं दूध आहे त्यातच गरम करायला टाकते. ही चहाला तुमच्या जावई बापूने दोन प्रकारचे दूध आणलेले. तिथं तिथं भेटत होतं अमूलचं, इथं भेटतंय आपल्याला मदर डेअरी. त्या आ कोटी आई बुक थांब देते. तर ती कचरा ठेवते तिथं. खजूर खाऊन ठेवून गेले. आता इथून पुढे खूप छान छान आपल्या मनानं करून घेतलं ना तर जय सुखानं राहील बघा. जोपर्यंत ही सगळं होत नाही तोपर्यंत जयू काय सरळ नाही तुमच्या जयूचं. तर हे बघा, धुते सगळं आता करा ठेवलंय. गायूला बघा मागं थांबची. ती बेडरूममधनं आली, दादूचा दुसरा भूक घेतलाय. ती बघा टोपा, ती बघा, त्याला माहित नाही आता बघितलं. <laughs> किशो हे किशे थांबा, तिला दाखवते तुम्हाला. ओ नो, खूप जवळ आली का? हा, हे बघा असं आहे तिचं. लय नाटक लय. मला म्हणती गंदी कैकी पढ़ाई भी नहीं करने दे रही है, देखे देखे चले रे रे ऐसे की. आता माझं गेलं आगा आहे नको या चहा प्यायला थोडंसं हे थोडंसंच आहे. हे सगळं आगा व्हायला लागलंय म्हणून पण बाहेर जायचं आहे. ठीक आहे, बाहेर जाणे का आहे मम्मी को म्हणून. बघितलं का? कळालं का? बाहेर जायचं, कंगी करून घे. मी तिला म्हणते ना, तीच मला वाक्य म्हणते, बाहेर जायचं आहे मम्मी, कंगी करून घे. ए ठीक आहे, आम्ही बाहेर चाललोय, बाय बाय. हां चला, हां कंगी करते थांबा. माझं हे सगळं बघा आगा व्हायला लागलंय. काय लावलेलं नाही, काम करून करून असं नुसतं कामात लागली. चहा या प्यायला आणि चहा घेते. गोड बोलाय पाहिजे आता लय. माझ्या बहिणी, माझ्या मावशी खूप मला का नाही. थांबा, हे फिरवते स्टँड. द्या माझ्या लेकीला पण काम करू दे. शी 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 तोडत नाही. काय करते का राजा असं गंदी बात? आपण वर केलं की खाली वडतं. तर माझी काळजी लय आहे तुम्हाला, ते मला दिसतं, मला खूप बरं वाटतं बरं का. माझी काळजी करणारे खूप जण आहेत म्हणून खूप आनंद होतो. सोनूचे बाबा तुमचे म्हणजे जावई बापू असेच बोलते. बघितलं का? तुला लई पहिल्यापासून तू मी म्हणजे अशीच आहे. मला एक बार जी पण व्यक्ती भेटल या मी त्यांना भेटीन, माझ्या मनाला असंच त्यांच्या मनाला अशीच मी लागून जाते. त्यामुळे ती म्हणते, बघ तुला किती प्रेम करणारे भेटलेत, किती प्रेम करतात, किती समजवतात जयू. हां, मला तुझी गरजच नाही आता, माझी तुला गरजच नाही, एवढी तुला समजवणारे आहे. तू एवढी म्हणजे तुला ही काम करू नको बाळा, हळूच कर, तर तुझी तू काळजी कर ना. मी ड्युटीवर आहे, म्हणजे हाताला बिताला त्रास होतो ते त्यांना बघवत नाही. मी सांगत पण नाही ओरडतील म्हणून, पण त्यांना कळतं.
माझं तोंड थांबत नाही, मी बड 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 असतं ना, म्हणजे जी आहे ती मुलांसोबत एन्जॉय, त्रास झाला की रडायचं, नाहीतर काय वाईट वाटलं की बोलून टाकायचं, असं असतं. आणि ज्यावेळी मला त्रास होतो ना, या माझी तब्येत खराब झाली, मी डाऊन, आपण कोण पण व्यक्ती शांत राहतो ना, त्यांना आवडत नाही तिला. त्यांना माहीत होतं की माझ्या जयूला काय ना काय झालेलं आहे, जयू काय झाले तिथल्या तिथं फिरत असणार, तिथल्या तिथं फिरत राहते. म्हणजे खूप म्हणजे खूप पंडितला असं वाटतं की तुम्ही आहे म्हणून त्यांना थोडंसं टेन्शन फ्री झालेले आहेत असं वाटतं त्यांना. ठीक आहे, चला दूध पण गरम झालेलं आहे आपलं. गायूर आणि माझं कंगी करते, मम्मी थकले, बाहेर न्यायचं आहे मला, तिला मला न्यायचं आहे वाटतं तिला. मला औषधं आणायचं चालले घेऊन हॉस्पिटलमध्ये. हां, कंगी करून जायचं बाहेर. ठीक आहे, हळूच बघा, बघितलं का सगळं गाठ्या काढल्यात हे ह्याच्या दूध तिकडे जळलं आमचं सगळंच, आमचं गुत्ता फुटला बघा सगळं. <laughs> माझं आई लय हुशार आहे, माझ्या आई लय सुख देते मला. मुलगी हीच घरची लक्ष्मी. आपण पण मुलगी आहे, बाईक मुलगी म्हणजे स्त्री आहे का नाही? तर खरंच आहे, मुलींना खूप कंटाळतात UP बिहारमध्ये. आपल्याकडे पण काय असं पुराण्या जमान्यातले लोक आहेत, मम्मीचं कंगा करते, पण मुलगी हीच, आपण पण मुलगी आहे. एक अशी वयस्कर काय काय स्त्रियांचं पण असं मज्जीच असते, त्यांचं पण म्हणणं असतं नातू पाहिजे. हा बघा, तुम्ही पण एक स्त्री आहे, विचार करायचा. माझा व्हिडिओ तुम्हाला वाईट वाटत असेल पण मनात एक बार विचार करून बघा, मुली खूप पुढं आहेत, मुलीच लक्ष्मी आहेत. पूजा आपण करतो ना, लक्ष्मी आई मला ही दे, वरदान मागतो, तर कोण आहे? ती पण एक स्त्रीच आहे ना देवी. तर ह्या असतात घरच्या लक्ष्मी. तर बघा, सांगायची गरज नाही, मुलगा असला तर कधीच नाही, कधीच नाही मुलगा असं करू शकत. मुली खूप आजकाल पुढं आहेत. तर चला दूध थोडं बघून घ्या. थांबा ए किशा, थांब, दूध दे क्या ते. हां मम्मी, ए छी छी, दूध झालेलं आहे गरम. हे बघा उकळी आली, बंद करूया इंडक्शन, ठेवूया इथं साईडला. झाकलं नाही बघा, असं चाललंय डोकं माझं, काय समजना झालंय मला. भाजीवर झाकून येते. ती लाड करते बघा, मम्मी लोणाने बाजायचे, कंकडीची बाय जायचंय, कधी जायचंय रे? एक मिनिट, फोन येतोय. बडी मुश्किलनं सोडवलेलं आहे. बघा पकडलं बघा परत. ह्यांचाच फोन होता कुणाचा तरी ऑफिसवरून, म्हणजे केलंय ना की जय औषधं खा आणि आराम कर म्हणून, कामं काय करू नको, जेव्हा मला सुट्टी भेटेल मी तेव्हा करतो. पण नाही हो म्हणलं, हाय तब्येत ठीक आणि करते कामं म्हणलं. हाय स्वयंपाक सकाळी बनवलेलंच आहे, गाईला फक्त गरम करायचं आहे. थांब कशा, कशापासून उठलेलंच ठीक आहे. थांबा कशा, हे बघा या आता झाडू. केस किती काढली बघा गायीनं माझी, केस सगळी उपटून काढली देवा. काय गाय हा, मम्मीचं मम्मा आणि मम्मीचं गमा.
दीदी को मम्मा करे करे दीदी को.
हा, दीदी को काढा, दीदी को काढी. बाहेर ठेवते म्हणजे का नाही, परत संध्याकाळी भरा येईल आपल्याला, आहे का नाही? दाखवते बाहेर. कोपऱ्यात ठेवून टाकते. किशोर्या, हे किशोर्या, एका साईडला ठेवते. लय घाण आहे इथं पण. कपडे धुतले दोन बकेट असे सगळं एकत्र ठेवले ना, परत आपण करू. एका साईडला ठेवते. दादानं केलंय खूप सोनून साफसफाई. आ अगाय इथं असं दादाचा ड्रेस घालून बघा ड्रामा किती काय. तू किती पगल हो गई सिंगी, देखो सिंगी.
मम्मा दादाजी.
दादाच आहे म्हणते टी शर्ट. मी पाणी आणलंय बरं का आता. आता साफसफाईला स्टार्ट करते. या बेडवर ठेवलंय. हा, या हे आहे आपलं हे सगळं काढून ठेवते पहिलं. सोनू म्हणतो, मम्मी लय घाण माणसं होती. तर मी म्हणलं, बाबा आता काय करायचं? पिलू म्हणती, मेरी मम्मी को देख के मेरे को रोना आ रहा है. आता काय करू? मेरी मम्मी बहुत काम कर रही है म्हणते. एवढी घाण आहे, ह्याला पुसून ठेवलेलं तरी एवढं घाण आहे. तर चालू झालं जेवीचं काम तुमच्या या. एक बार पुसून ठेवलं का नाही, पेपर बिपर लावाय येईल परत. हा पहिला सुकं फिरवून घेते हाताला. लई घाण आहे. के एक आई माझी त्या दिवशी पुसलेलं तरी अशी घाण आहे. काय करायचं? नशीब आहे म्हणायचं आता आपण. नशिबावर रडायचं आपण. हा ना रे केशा? आता बापरे, जोकर आलाय. हे बघा, हे बघा, बापरे देवा. पप्पा दादाचा ड्रेस आज स्वतः घालून आली बाहेरनं. किशा, हाय करो, हाय. सुंदर लग रहा है. चप्पल काय, चप्पल घालो. बघितलं का? काय सांगू आता तुम्हाला तरी कळतंय का? तुम्ही तरी जीवनात कधी घातलं होतं का? सांगा मला लवकर. लय कसं करतोय बापरे. लय म्हणजे लय चालाक आहे. वर लय घाण आहे, वरच घाण आहे लय. पहिलं चिकाट आहे. कधी हात फिरवलं नाही जिंदगीत तिनं वाटतं. कसला माणूस आणि कसली बाई होती, नुसतं नशेडे होती. काय करायचं आता?
तेव्हा मला काय समजायला, थांबा, दुखतंय हात, मी थोडंसं पुसून घेते वरचा. बघा काय काय म्हणते, वरचं झालेलं आहे, ही पण झालंय कप्पा पुसून. गाय काय म्हणते बघा, मम्मी मला दाखव म्हणती, म्हणजे मी डान्स करते मला दाखव ही म्हणते. मी म्हणलं मम्मीचा हात वला आहे तर म्हणते दिखाव ना मेरे को म्हणते. आता वला हात आहे, तिला कसं दाखवायचं, सगळं कळतं तिला. मला दाखव, मला बघू दे, मी डान्स करते ती छान आहे का लय. चावी पण ठेवली मुलांनी सायकलीची. काय बया माणसं तरी जिंदगानीत कशी खुश राहते एवढं घाण ठेवून घेऊन. आणि मी ही खाली करताना पण रूम तुम्ही बघा आणि रास्तावर सुद्धा बघा मी कशी ठेवते. आता ह्या साईडचं तर झालेलं आहे, इकडं लय घाण आहे, इकडचं पुसून घेते एकदा, पलीकडचं तुम्हाला भेटते. दिखाव म्हणते तर तुम्ही एक वेळ बघून घ्या तिला. जो कराया इकडं ठेवते थांब, म्हणजे तुम्हाला दिसत. हे बघा, देवा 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 <laughs> अशी करते ती लई नाटके. साईड फक्त राहिलेला आहे, मोबाईल ठेवलेला आहे खाली, पुस्तकं पडलेली आहेत. मला म्हणती मम्मी दिखाव ना, दिखावते बाया म्हटलं दिखाव. हा हा थांब थांब तुम्हाला दाखवते बरं का, किती हट्ट हे. ही म्हणा ही आहे पेंट आहे सुटून जाईल, पण त्याच्यावर जर चिकटपणा आहे ना तोच त्यो पेंट तर सुटून जातो, तुम्हाला पण माहीत आहे, पण जो चिकटपणा आहे ना तो सुटायला पाहिजे ना, आहे का नाही? सोनू खुश होईल आज बघून. पलीकडे चला हे झालेले आपलं, आता ती राहिलंय तेवढं आपलं. हे बघा बिना सांगता मी करते. हा ती किती खुश आहे, खूप खुश आहे. बघा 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 ह्या खिडक्या आहे ना, मी जेव्हा ब्रश घेऊन झाडत होते फक्त किचनमध्ये जाळ्या असतील, पण ह्या खिडक्यावर एवढ्या जाळ्या होत्या ना बापरे. म्हणजे ही आहेत ना छेद पूर्ण असे बंद झालेले, बंद बंद झालेले, एवढी तरी गता तिची खराब होती. तर मी तीच म्हणते, आपण किती म्हटलं तरी तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये खरं आहे का नाही. आपण 8 दिवसात तरी लई माणूस आजारी असला, हे असला, खूप कुणाला आवडत नसेल साफसफाई, तरी 8 दिवसात तरी ह्या जाळीला झाडू नाही तर कपडा तर मारतो का नाही, तुम्ही नक्की सांगा. हात माझा दुसरा चाले ना, हा डावा आहे. हो का? हा काय क्या आहे? हाँ? क्या बोलते काय माहित गायू काय गाय? भूक चाहिए. थांबा, थोडं गिला करून करून ठेवते म्हणजे पेंट निघून जाईल लवकर. ते गायूला वाटतं हीच आहे, भूक पाहिजे, भूक चाहिए मुझे म्हणते, भूक चाहिए. थांबा, गिला केलाय मी. हो नो, तर मी साफ करून घेतलं, ती घेतलं मी साफ करून. आता ही बापरे, ह्याच्यात कोकरूच आहे ची. किशे ते कोकरूला मारलंस का हो? लय दुखतंय हात. हा गाय ते छान हाय. मला वाटतंय ह्या रूम मध्ये त्याने पडदा पण लावला नसणार आहे. पेंटच्या खाली नुसतं चिकट. हा गाय, पेंटच्या खाली त्याने ना, एक मिनिट साफ करून घेते. तर बघा, पूर्ण अशी पुसून तर घेतली, पण ताकद लावून अशी पुसली का नाही तर लगेच निघायला लागली. हा, आता जावाय बापू, टाइम नाही त्यांना, कधी बसत बसू त्यांची वाट बघत. तर ही बघा निघाली का नाही, क्लिप लावूया आपण, आहे का नाही? तिकडचा खिळा पण निघालेला आहे. तिकडचा खिळा पण बसवण्यात पाहिजे. आता बघा तिकडचं कसं दिसतंय, घाण आहे ना, साफ करून घेते. तर काही गाणीचं बघा पुस्तक कसे झालेले आहे निवांत. तर चला, मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, काळजी नका करू माझी, चालेत कामं. असं होणार आता खूप दिवस लागणार आहे, खूप मला वाटतंय, कारण का
Mama
सांगू शकत नाही मी. एक रूम करायला मला 2-2 3-3 दिवस चालले आहेत. म्हणजे आपल्याला खूप दिवस राहायचे आहेत, शांतीनं करायचं, कारण खूप साफसुथरी स्त्री होती ही. फॅन तर उलटी जायला लागली, जेवणसुद्धा आम्ही जेवण, मी पोट भरून जेवणच झाले, खरं सांगते. काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. अन्न पाणी सुटलेलं आहे. धन्यवाद.